आपल्या कुळाचं संरक्षण करणारी कुलदेवता जी आहे किंवा आपल्यावरती प्रत्येक संकटापासून आपलं रक्षण करण्यासाठी, आपल्या प्रत्येक कामामध्ये यश देण्यासाठी, आपली प्रगती व्हावी यासाठी जी कुलदेवता असते त्या कुलदेवतेचा कुलाचार कुलधर्म करणं हा खूप गरजेचा आहे आणि तो पूर्वीपासून जसा चालत आलेला आहे तसा आपण करत असतो. योग्य पद्धतीने कुळाचार कुलधर्म करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचशा घरात मोठ्या व्यक्ती नसतात, त्यामुळे त्या घरामध्ये कुळाचार केला जात नाही किंवा त्यांना त्या पद्धती माहिती नसतात किंवा चुकीच्या पद्धतीने कुळाचार केला जातो. किंवा मग काय होतं की कुळाचाराची पद्धत माहिती असूनही ती चुकीच्या पद्धतीनं करणं किंवा त्यांना काही त्याच्याबद्दल माहिती नसणं, अशा अनेक गोष्टींमुळे आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. मग आपल्याला यश येत नाही, आपली प्रगती होत नाही, संकटांचा सामना करावा लागतो, आपल्या कुळाचं संरक्षण होत नाही. तर बघा, जे जेव्हा आपल्याला आपल्याकडून व्यवस्थित कुळाचार होत नसतो ना, तेव्हा आपल्याला स्वप्नाच्या थ्रू तो कुळाचार आपल्याकडून व्यवस्थित होत नाही हे समजतं. तर ते नेमकं काय आहे तेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हटलं जातं की मनी वसे ते स्वप्नी दिसे, म्हणजे आपल्या मनामध्ये स्वप्नांचा, आपल्या मनामध्ये विचारांचा इतका गोंधळ उडलेला असतो आणि तेच जे गोंधळ आहे किंवा तेच जे विचार आहेत तेच आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. पण काही स्वप्न जे आहेत त्यांना खरंच अर्थ असतो आणि दररोजच स्वप्न पडलं म्हणजे त्याला काहीतरी अर्थ आहे किंवा आपल्या आयुष्यात तसं काहीतरी घडणार आहे असं नाही. तर काही स्वप्न अशी असतात की ती सूचक असतात किंवा आपल्याला सूचना दिलेल्या असतात, संकेत दिले जातात आणि त्याप्रमाणेच आपल्याला कुळाचार आपल्याकडून व्यवस्थित झाला नाही तर काही स्वप्ने दिसतात आणि त्याचा अर्थ काय हे आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, पहाटेच्या वेळी पडलेली जी स्वप्न आहेत ती सूचक असतात आणि आपल्याला त्यातून काहीतरी सांगितलं जातं, त्याचा काहीतरी अर्थ असतो. तर तो नेमका काय हे आपण आज जाणून घेऊ. दिवसभरामध्ये आपण जो विचार करतो, आपल्या मनामध्ये विचारांचा गोंधळ असतो किंवा मित्रमैत्रिणींमध्ये झालेल्या ज्या गप्पा असतात किंवा आपण सिरियल वगैरे बघत असतो, मोबाईल पाहत असतो आणि ते सर्व आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये दिसत असतं. पण काही स्वप्न ही सूचक असतात आणि त्याचा अर्थही काहीतरी असतो. जर आपल्या जवळची एखादी व्यक्ती मृत पावणार असेल तर आपल्या हातातून निरंजन पडणं किंवा सहान फुटणे अशी जी रूपात्मक स्वप्ने आपल्याला दिसतात. एखादी महिला जर गर्भवती असेल, प्रेग्नेंट असेल आणि तिला स्वप्नामध्ये जर नाग दिसला तर तुमच्या घरामध्ये कुलदीपक जन्माला येतो असं त्याचा सूचक अर्थ आहे. पण या उलट जर तो नाग तुम्हाला दंश करताना दिसला तर तुमच्या गर्भामध्ये असणारे जे बाळ आहे ते मृत पावणार किंवा गर्भपात होण्याची शक्यता असते असा त्याचा अर्थ आहे. स्वप्नात एखाद्या जनावराने आपल्याला आपल्या मागे पळत आहे, आपल्यावरती हल्ला करत आहे, एखादं रानटी कुत्रं दिसलेलं असतं किंवा ते रानटी जनावर, रानटी कुत्रं आपल्याला चावत आहे, आपल्या मागे धावत आहे, आपल्याला दंश करत आहे असं दिसेल तर तेव्हा आपल्यावरती काहीतरी संकट येणार आहे असा त्याचा अर्थ होतो. स्वप्न ही नेहमी काळ्या पांढऱ्या रंगामध्ये दिसतात, पण ती जर तुम्हाला रंगीत दिसायला लागली तर असं समजा की दैविक शक्ती तुमच्यासोबत आहे, तुम्ही पवित्र राहून त्या शक्तीचा आदर करा. जर तुम्हाला स्वप्नामध्ये काळ्या वस्तू दिसत असतील, म्हणजे जसं की म्हैस, डुक्कर किंवा मग काळं कुत्रं असेल, एखादी काळी साडी घातलेली स्त्री असेल, मो केस मोकळी सोडलेली एखादी स्त्री दिसली तर तुमचं दुर्भाग्याची सुरुवात होणार आहे असा त्याचा अर्थ आहे. आजारी व्यक्ती जर तुम्हाला स्वप्नामध्ये मृत पावलेली दिसली तर ती धडधाकट होते, म्हणजे ती निरोगी होते. या उलट धडधाकट व्यक्ती जर तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला आजारी पडलेली दिसली तर तिला काहीतरी धोका आहे असं त्याचा अर्थ आहे. जर आपण हवेमधून उडत आहोत असं स्वप्न तुम्हाला पडत असेल तर अपेक्षाभंग होणं किंवा निराशा होणं हा त्याचा अर्थ आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या घरामध्ये साप फिरताना दिसत असतील, तुमच्याकडून कुळाचार कुळधर्म नीट होत नाही हा त्याचा अर्थ आहे. अशा वेळी तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊन तुम्ही त्याच्यावरती नक्की काय उपाय करता येतील हे जाणून घ्या. किंवा तुम्ही घरातील मोठ्या व्यक्तींना विचारून तुमचा कुळाचार कुळधर्म कुठे चुकत असेल तर तो व्यवस्थित करून तुम्हाला करायचा आहे, किंवा तुमच्याकडून व्यवस्थित होत नसेल तर तो व्यवस्थित पद्धतीने करा, म्हणजे तुम्हाला अशी स्वप्न येणार नाही आणि तुमच्या कुळाचं संरक्षण करणाऱ्या कुलदेवतेचा मान सन्मान होईल. जर स्वप्नामध्ये तुम्हाला एखादी भंगलेली मूर्ती दिसली, तुटलेली फुटलेली मूर्ती दिसली तर तुमचा कुठला तरी नवस आहे की जो तुमच्याकडून फेडायचा राहिलेला आहे, किंवा तुम्ही आयुष्यामध्ये चुकीच्या वळणावरती, चुकीच्या मार्गावरती चाललेला आहात, तेव्हा तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये अशी मूर्ती दिसते. स्वप्नामध्ये तुम्हाला मृत यात्रा किंवा मृत देह असं काही जर दिसलं तर ते शुभ असतं, पण तिथे जर लोक तुम्हाला शोक करताना दिसली तर ते मात्र अशुभ असतं. आपल्या घरामध्ये लावलेल्या एखाद्या व्यक्तीचा भिंतीवरचा फोटो अचानक जर खाली पडून फुटला तर तो फोटो खाली पडला तर त्या व्यक्तीला अपघाती निधन संभवते. असे हजारो रूपकात्मक स्वप्नांचे अर्थ आहेत. जेव्हा आपल्याला स्वप्न पडतात तेव्हा आपण खूप भीतो, पण असं न भीता तुम्हाला स्वप्नतज्ञांकडे जाऊन तुमचा कुळाचार कुळधर्म व्यवस्थित कसा करावा याबद्दल त्यांच्याकडून माहिती करून घ्यायची आहे. कधी कधी आपल्याला अशुभ स्वप्न पडतात, पण त्या स्वप्नातून आपल्याला जागच येत नाही आणि अचानक जर तुम्ही दचकून उठलात तर हातपाय तोंड धुवा, देवांपुढे तुम्ही तुपाचा दिवा लावा, तिथे तुम्ही ग गणपती बाप्पांची किंवा हनुमानजींची तुम्ही उपासना करायची आहे. सोमवारी तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावरती, मंगळवारी तुम्ही धातूच्या गणपतीच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. प्रत्येक स्वप्न पडलं की विचार करू नका की हे स्वप्न का पडलं, याचा अर्थ काय आहे, कारण आपल्या विचारांच्या गोंधळाने, दिवसभराच्या विचारांनी आपण बघ ज्या काही गोष्टी पाहतो त्यामुळे सुद्धा आपल्याला स्वप्न पडत असतात. आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचा आपल्यावरती परिणाम होतो आणि त्यातूनच ही स्वप्न पडत असतात. पण एखादं स्वप्न आपल्याला आतपर्यंत हलवून टाकतं तेव्हा मात्र आपल्याला त्या स्वप्नांचा विचार करायचा असतो. बघा, जेव्हा आपण आपला कुळाचार कुल कुलधर्म व्यवस्थित करत असू तर आपल्याला अशी स्वप्न पडत नाहीत, किंवा जरी पडली तरी पण आपल्या कुळाचं संरक्षण करणारी कुलदेवता आपल्या सोबत असेल तर या स्वप्नांपासून जे काही अर्थ सांगितलेले आहे त्याचा कुठलाही परिणाम आपल्यावरती होत नाही. कारण जी कुलदेवता आहे ती आपल्या कुळाचं संरक्षण करते, सर्व संकटांपासून आपलं रक्षण करते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. त्यामुळे आपल्या कुळाचं संरक्षण करणाऱ्या कुलदेवतेचा तुम्ही योग्य मान सन्मान करणं, कुलाचार करणं, कुलधर्म करणं हे तुमचं सर्वात महत्त्वाचं काम आहे आणि ते तुम्ही करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.